मी अनघा विकास खेडकर आज श्री ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लेखन सेवा पूर्ण झालेली आहे. ही लेखन सेवा करण्यासाठी श्री दत्ताभाऊ भगवान चिंचवडे, श्री ज्ञानेश्वरी सेवा समितीचे अध्यक्ष यांच्या प्रेरणेने हे सेवा करण्याचे भाग्य मला लाभलेले आहे. आणि म्हणून मी संकल्प केला की ह्या कार्यामध्ये आपण सहकार्य करावे आणि म्हणून मी हे लिखाणकाम हाती घेतलेले आहे. यामध्ये मग ही लेखन सेवा पूर्ण करून घेण्यासाठी परमेश्वराचेच मला साह्य मिळाले आहे. साक्षात विठ्ठलाचं आणि साक्षात श्री ज्ञानेश्वर महाराजांचं पाठीशी बळ असल्यामुळं मी हे काम करू शकले. धन्यवाद.
अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू, अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू. सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू. दृढ VITA मनामुळे, दृढ VITA मनामुळे, विराजित वनमाळी, विराजित वनमाळी, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू. बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू, बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू, बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. कृपा सिंधू करुणा करू, कृपा सिंधू करुणा करू, बाप रखुमा देवीवरू, बाप रखुमा देवीवरू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. आ आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू.